संत कबीर हे पंधराव्या शतकातील भारतातील एक महान भक्त कवी, समाजसुधारक आणि आध्यात्मिक विचारवंत होते. त्यांचा जन्म तेराशे अठ्ठ्याण्णव साली वाराणसीजवळ झाला. असं समज आहे ते एक जुलाहे होते आणि बालपणापासूनच अध्यात्मक गती दाखवली. त्यांचं बालपण मुस्लिम कुटुंबात गेलं असलं तरी त्यांचा जीवनविचार हिंदू आणि मुस्लिम दोन्ही धर्मांच्या पारंपरिक रूढींवर टीका करणारा होता. संत रामानंद हे त्यांचे गुरु मानले जातात आणि त्यांच्याच प्रभावाखाली कबीरांचा आध्यात्मिक प्रवास सुरू झाला. कबीरांनी आपल्या पदांमधून केवळ ईश्वरभक्तीच नव्हे तर समाजातील ढोंग, अंधश्रद्धा, जातीव्यवस्था, धार्मिक विघटन यावर कठोर टीका केली. त्यांचे भजन, दोहे, साखी रचनांमधून एक सार्वत्रिक सत्य प्रकट होतं की ईश्वर हा मूर्तिपूजा, मस्जिद किंवा मंदिर यांच्या पलीकडचा आहे. त्यांनी सांगितलं की खरा धर्म म्हणजे अंतःकरणाची शुद्धता, मानवतेची सेवा आणि त्यांच्या विचारांमुळे ते तत्कालीन ब्राह्मण, मौलवी आणि कट्टरपंथीय यांना आव्हान देणारे ठरले. त्यांच्या रचनांमध्ये अत्यंत साधी भाषा पण गहन अर्थ असतो. त्यांनी ब्रजभाषा, अवधी आणि लोकभाषेचा वापर करून आपले विचार सामान्य जनतेपर्यंत पोहोचवले. त्यांच्या दोह्यांमध्ये जीवनाचं तत्त्वज्ञान, आत्मज्ञान, आत्मचिंतन यांचा मिलाफ दिसतो. कबीर हे निर्गुण भक्तिपंथाचे महान प्रवर्तक मानले जातात. त्यांना देवाची त्यांनी मूर्ती नाकारली, पण राम या शब्दाच्या माध्यमातून एक निराकार आणि व्यापक ईश्वराचा संदर्भ दिला. कबीरांचे जीवन हेच त्यांचा संदेश होता. साधेपणा, प्रामाणिकता, निर्भयता. त्यांनी आयुष्यभर कोणत्याही पंथाशी बांधिलकी न ठेवता सर्व धर्मावर असलेला एक सार्वत्रिक मानवतावाद मांडला. त्यांचा मृत्यू पंधराशे अठरामध्ये झाला असे मानले जाते. त्यांच्या मृत्यूनंतर कबीर पंथाच्या रूपाने त्यांच्या विचारांचा प्रभाव आजही अनेक लोकांमध्ये कायम आहे. संत कबीर यांचे कार्य आणि साहित्य हे भारतातील सामाजिक, धार्मिक आणि आध्यात्मिक चळवळीतील एक अमूल्य वारसा आहे.